दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मनमाड शहर दुष्काळग्रस्त म्हणून ओळखले जाते. शहरामध्ये दीड लाख लोकसंख्या वस्ती असून बावीस दिवसात पाणी येते. यामुळे महिलांना मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते. याचाच एक भाग म्हणून पल्लवी मंगल कार्यालयासमोर Lion Club of Manmad City यांच्या वतीने साठवणूक तलाव तयार करण्यात आला आहे. तेथे रोज कपडे धुण्याकरिता महिलांची वर्दळ दिसून येते. तसेच लहान मुले देखील अंघोळीकरिता जात असतात. गायकवाड चौकातील रहिवासी असलेली बारा वर्षीय मुलगी याच ठिकाणी पाण्यामध्ये पाय घसरून पडल्याने तिचा मृत्यू झालाय. यामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येते. या घटनेनंतर परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलंय. दरम्यान एका बारा वर्षीय मुलीचा पाय घसरून मृत्यू झाल्याने तलावाच्या आजूबाजूस संरक्षण भिंत किंवा कुंपण करण्यात यावे, अन्यथा पुढे अजून कोणाचा जीव जाण्या अगोदर याची व्यवस्था करण्यात यावी, अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून जोर धरू लागली आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, मनमाड.